नमस्कार सर हा तुमचा घेवड्याचा प्लॉट आहे किती
नमस्कार.
हो दोन महिने.
दिवस झाले याला दोन महिने झाले दरवर्षी तुम्ही घेवडा लावताय काय काय बदल वाटतं तुम्हाला घेवड्यामध्ये सगळ्यात जास्त कशाचा प्रॉब्लेम येतो
पत्ती क्लिअर आहे.
येरवा टेकवते दोन तीन कुठे झाले का संपून जातो पण यावर्षी काय असं वाटत नाही. हो.
काय वाटतं एकंदरीत ते शेंगांची क्वालिटी वगैरे काय वाटतं
दरवर्षीच्या तुलनेत चांगले आहे.
मार्केटमध्ये एक नंबर विकतंय.
मार्केटमध्ये एक नंबर विकतंय
थोडा जर लेट झाला पण ते लवचिकपणा असल्यामुळे असं क्वालिटी
हा.
Quality जास्त आहे.
चांगली आहे. थोडा जर लेट झाला ना असं वाटत नाही का माल म्हणजे दोन नंबर झाला.
तुमचा हा जो काही प्लॉट आहे खूप चांगला सेट झालेला आहे आणि तुमचे जे काही मित्र आहे त्यांचा काय अनुभव आहे त्यांनी पण तुमच्या सोबत प्लॉट लागवड केली होती.
आमच्यासोबत होती पण मग त्यांचा आता तिसऱ्या तोड्यातच संपला.
ते
म्हणजे दीड महिन्यातच प्लॉट संपून गेला आणि आपले किती तोडे झाले आतापर्यंत
संपून गेला. आता चौथा तोडा.
चौथा चालू होईल.
चौथा चालू होईल
क्वालिटी वाढली उत्पन्न वाढले.
आणि पत्ती वगैरे चांगली
पत्ती पत्ती क्लिअर आहे.
पत्ती आतापर्यंत क्लिअर आहे.
हा
आतापर्यंत जर नसतं वापरलं तर संपून गेला असता.
संपून गेला असतं चालेल धन्यवाद.